नमस्कार मित्रांनो, G Tech Marathiच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातली अतिशय लोकप्रिय झालेली योजना आहे, जी मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेमध्ये जवळपास लाभार्थी महिलाच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये दर महिन्याला ह्या जमा केल्या जातात. यावेळी त्यांनी वेगवेगळे निकष त्यामध्ये दाखवून म्हणजे सांगितलेले आहेत. तर आता सर्व महिलांना प्रतीक्षा आहे ती फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची आणि मार्च महिन्याच्या हप्त्याची. तर मी त्यांना सांगू इच्छितो, ह्या दोन्ही हप्त्यांचे पैसे हे एकत्रितपणे आपल्या खात्याला डेबिट केले जाणार आहेत एका दोन ते तीन दिवसामध्ये. म्हणजे आता आठ मार्चला आपला महिला दिन येणार आहे. या आठ मार्च महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे सात तारखेला सात मार्चला हे तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला डेबिट केले जाणार आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक लाभार्थी महिलांसाठी. तर प्रश्न असा होता की एकवीसशे रुपये हे केव्हा मिळणार? म्हणजे बऱ्याचशा महिलांना फेब्रुवारीपर्यंत पंधराशे रुपये मिळणार हे सर्वांनाच माहिती आहे आणि आपणही या बाबतीमध्ये व्हिडिओ बनवलेला होता. मग आता एकवीसशे रुपये हे मार्च महिन्यामध्ये मिळणार असं बऱ्याचशा महिलांना या गोष्टीची म्हणजे आशा होती. एकवीसशे रुपये ह्या मार्च महिन्यापासून सुरू होणार आहे. कारण याचं कारण हे तसंच आहे आणि आपणही या या मुद्द्यावर एक व्हिडिओ काही एक दीड महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी हा बनवलेला होता. काही दिवसापूर्वी आपल्या स्टेटमेंट आलं होतं एक, म्हणजे संबंधित खात्याच्या माणसांकडून स्टेटमेंट आलं होतं की एखाद्या एखाद्या योजनेचा लाभ हा वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी एखाद्या अधिवेशनामध्ये यावर चर्चा करणं गरजेचं असतं. पण आता सध्या जे अधिवेशन सुरू आहे मार्च महिन्यामध्ये, सध्या जे अधिवेशन सुरू आहे दोन तीन तारखेपासून, त्या अधिवेशनामध्ये या गोष्टीवर चर्चा ही व्हायला पाहिजे होती आणि या गोष्ट या योजनेचे पैसे हे सहाशे रुपये वाढीव म्हणजे मार्च महिन्यामध्ये तरी यायला पाहिजे होते आणि प्रत्येक महिलाला या गोष्टीमध्ये म्हणजे या एकवीसशे रुपये हे मार्च महिन्यापासून लागू होतील अशी आशा होती. पण आजच प्रश्नोत्तराच्या तासामध्ये जे आपले मन बालविकास महिला व बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी क्लिअर सांगितलं आहे की आम्ही याच्या आधी या गोष्टीवर म्हणजे अशी चर्चाच केलेली नाही आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये यावर चर्चा करून याचा हप्ता हा पंधराशे रुपयाहून एकवीसशे रुपये करण्यात येईल. म्हणजे आता ह्या स्टेटमेंटमुळे प्रत्येक महिलांच्या सध्या नाराजीचा सूर हा उमटतो आहे. आधी महिलांना सांगितलं आलं गेलं होतं की मार्च महिन्यापासून म्हणजे अधिवेशनाच्या काळापासून तुम्हाला हा वाढीव हा हप्ता येणार आहे. पण आता आज म्हणजे सांगण्यात आलं आहे की तुम्हाला जे रेग्युलर हप्ता आहे पंधराशे रुपये तोच तुमच्या खात्याला आहे डेबिट केला जाणार आहे. तर आता प्रश्न असा आहे की एकवीसशे रुपये हप्ता जो सहाशे रुपये वाढीव म्हणून येणार होता तो केव्हा मिळणार? तर त्याबद्दलसुद्धा आता त्या आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की याबद्दल लवकरच चर्चा होईल आणि त्याचा हा डिसिजन घेतला जाईल, पण केव्हा होईल हे त्यांनी मात्र सांगितलं नाही आहे.
म्हणजे यावरून तरी.
तरी असंच समजलं जातं की आता अजूनही लाभार्थी महिलांना या सहाशे रुपये वाढीव सहाशे रुपयाची ही वाट बघावी लागणार आहे. पण ह्या गोष्टीची चर्चा ह्या अधिवेशनामध्ये व्हायला पाहिजे होती, म्हणजे याबद्दल डिसिजन हा लगेच घेता आला असता. पण आता या गोष्टीमध्ये एक डिसिजन केव्हा होईल आणि केव्हा तुम्हाला वाढीव हप्ता हा मिळेल हे मात्र सांगणं कठीण आहे. तर सध्या तरी मान म्हणजे प्रत्येक लाभार्थी महिलांच्या खात्याला पंधराशे रुपये हे जमा केले जाणार हे मात्र नक्की आहे. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं हे गरजेचं आहे. तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, वाटलं चॅनलला शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा, व्हिडिओला शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि अजूनही आपले नवनवीन व्हिडिओ नक्कीच बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.